छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी रेल्वे गेट नंबर 56 जवळील विमानतळ भिंतीजवळ नागेश गायकवाड या तरुणाचा ड्रेनेज लाईनच्या डबक्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली होती. या घटनेस महानगरपालिका जबाबदार असल्याचा आरोप करत अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि नागेश गायकवाड यांच्या परिवाराला मदत करावी या मागणीसाठी महानगरपालिका प्रवेशद्वारासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले होते.
काय सांगाल भाऊ, काय आश्वासन देण्यात आलं?
काल राजनगर मुकुंदनगर येथील लोखंड्या पुलाजवळ असलेल्या ड्रेनेजच्या उघड्या चेंबरमध्ये नागेश गायकवाड नावाचा तरुण त्यामध्ये पडल्यामुळं त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. काल 12-12:30ची घटना आहे. घरातला करता माणूस गेल्यामुळं त्यांच्या सर्व नातेवाईकाचा आधारस्तंभ असलेले नागेश त्यांच्यातून गेल्यामुळं त्यांचा आक्रोश निर्माण झाला होता आणि आज त्यांचे सर्व नातेवाईक महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील साहेब यांना आम्ही विनंती केली की महानगरपालिकाच्या वतीनं त्यांना आर्थिक मदत देण्यात यावी, तसेच त्यांच्या घरातील एका व्यक्तीला महानगरपालिकात कामावर घेण्यात यावं. माननीय आयुक्त या ठिकाणी नसल्यामुळे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की 10 तारखेला आपण या संदर्भात निश्चितपणानं महानगरपालिकाच्या वतीनं आर्थिक मदत मिळवून देऊ, तसेच घरातल्या एका व्यक्तीला कामावर घेण्यात येईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
लेखी आश्वासन दिलं का तोंडी आश्वासन आलं? लेखी आश्वासन देण्यात आलं का तोंडी आश्वासन?
तोंडी आश्वासन दिलं, पण ते म्हणले 100% निश्चितपणानं आम्ही या अगोदरही दिलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये घटना घडल्या होत्या. निश्चितपणानं या कुटुंबाविषयी सहानुभूती म्हणून आम्ही ती मदत करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. त्या संदर्भात पालकमंत्री भुमरे साहेबांनी सुद्धा काल कमिशनर साहेबाला फोन केला होता. तर निश्चितपणानं आम्ही सांगितलं की गेल्या सिडकोच्या काळामध्ये असलेलं तर STP, जुनं STP आणि त्यानंतर झालेली भूमिगत गटर योजना, ती भूमिगत गटर योजनेच्या काळात जर कधी ती लाईन त्या ठिकाणी जोडली असती तर आज ही घटना घडली नसती. कारण आपण त्या ठिकाणी गेल्यानंतर माणसाला समजत नाही या ठिकाणी गड्डा आहे का फुटभर पाणी आहे. काल त्याच्यामुळंच ती घटना नवीन त्या ठिकाणी जर माणूस गेला त्याला समजत नाही, कारण ड्रेनेजच्या पाण्याचा जो मल येईल राहतो पिवळ्या रंगाचा, त्याच्यामध्ये समजतच नाही माणसाला निश्चितपणाने या ठिकाणी 15 फुटाचा खड्डा आहे का 20 फुटाचा खड्डा आहे. त्यामुळं ती घटना घडली. भविष्यात अशा घटना घडू नये म्हणून आम्ही महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त यांना सांगितलं की आपण त्या ठिकाणचं सर्व ती कामं करण्यात यावं.